सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे दोनशे बावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. शनायानं विवेकला अस्मिताच्या विरोधात चांगलंच भडकवलं आणि विवेकनं अस्मिताकडे पाहिलं तर ती विकी, अर्जुन आणि तन्वीसोबत हसत होती आणि तिच्यासमोर वेटर ज्यूस घेऊन आला आणि तिने हातामध्ये ज्यूस प्यायला घेतलं होतं. इतक्यात विवेक तिथे गेला आणि त्यानं अस्मिताचा हात झटकला आणि म्हणाला, स्टॉप it. आणि तिच्या हातातून ज्यूसचा ग्लास खाली फेकला आणि सगळेजण त्याच्याकडे खूप आश्चर्याने बघायला लागले. अस्मिता तर खूपच शॉक झाली होती त्याचं हे वागणं पाहून. आता ती म्हणाली, विवेक काय झालं, तुला काही होतंय का? आणि विवेकने तिच्या हाताला पकडलं आणि तो तिला हॉटेलच्या एका रूममध्ये घेऊन गेला. आता शनाया थोडी नाराज झाली, कारण अस्मिताचा अपमान विवेकने इथेच सगळ्या देखत करावा अशी तिची इच्छा होती. म्हणजे यावेळी जर अस्मिताचा सगळ्यांदेखत असा अपमान झाला असता तर तिने जीवच दिला असता, कारण आता विवेक तिच्या चरित्र्यावर संशय घेऊनच तिला बोलणार होता आणि हे अस्मिताला सहन झालंच नसतं. तन्वी अर्जुनसुद्धा हैराण झाले आणि विकीला तर फार काळजी वाटत होती. तो अस्मिताच्या मागे मागे निघाला. इतक्यात तन्वीनं त्याचा हात पकडला आणि त्याला म्हणाली, विकी, हा नवरा बायकोच्या मधल्या गोष्टी आहेत, तू मध्ये पडू नकोस. विकी म्हणाला, पण तन्वी, तो तिला काही म्हणाला तर? तन्वी म्हणाली, जर तो काही म्हणाला, त्यानं काही केलं तर अस्मिता बघून घेईन, आता ती स्ट्रॉंग आहे. तू जर तिथे गेलास तर विवेक आणखीन चिडेल. आणि विकी तसाच निराश होऊन तिची वाट बघत बसला. आणि रूममध्ये गेल्यावर अस्मिता विवेकला म्हणाली, विवेक काय झालं, तू असा इथे अचानक का घेऊन आलास मला? आता विवेक जरा घाबरलेलाच होता. त्यानं डोक्याला हात लावला. अस्मिता पुन्हा त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, विवेक झालंय काय, मला सांगशील का? तसं विवेकने अस्मिताला घट्ट मिठी मारली आणि खूपच आवेगाने तिला मिठीमध्ये दाबली. आता तिला तर काहीच कळत नव्हतं की विवेकला नक्की झालंय काय. आता विवेक तिला कपाळावर गालावर खूप किस करत होता वेड्यासारखा आणि म्हणाला, अस्मिता, यापुढे पार्टी संपेपर्यंत तू मला सोडून कुठेच जायचं नाही, समजलं? अस्मिता म्हणाली, विवेक पण झालंय काय, मला सांगशील ना काहीतरी? विवेक म्हणाला, आज तुझा बर्थडे आहे आणि मला तुझा मूड खराब करायचा नाही आणि विशेष असं काहीच नाही झालं, डोंट वरी. आणि आता मलाच काहीतरी फायनल निर्णय घ्यावाच लागेल, तू फक्त शांत राहा आणि मला सोडून जाऊ नकोस प्लीज. असं म्हणून तो तिला बाहेर घेऊन आला. आणि आता शनायाला वाटलं की नक्कीच आतमध्ये विवेकनं अस्मिताला फार सुनावलं असेल, विवेक खूप चिडला असेल आणि अस्मिता खूप रडत असेल, पण असं काहीच दिसत नव्हतं दोघांच्याही चेहऱ्यावर.
विवेकने अस्मिताचा हात खूपच घट्ट पकडला होता. आता विवेक अस्मिताच्या हाताला पकडून पुन्हा स्टेजवर गेला आणि म्हणाला, अटेन्शन प्लीज, आज माझी बायको अस्मिता हिचा बर्थडे आहे आणि त्यासाठी मी ही पार्टी ठेवली आहे आणि तिच्या बर्थडेचं सरप्राईज आज मी तिला एक गिफ्ट देणार आहे आणि मी तिच्या नावावर आमचा रशियाचा बंगला करत आहे. अशी अनाऊन्समेंट झाली तशा अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि अस्मिता विवेककडे चकित होऊनच बघत होती. ती त्याचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करत होती. ती म्हणाली, विवेक, हे तू कशासाठी केलंस? हे बघ, मला यातलं काहीच नको. विवेकनं तिचा हात दाबला आणि म्हणाला, अस्मिता, काहीच बोलू नकोस. हा तुझा हक्क आहे. माझ्या संपत्तीवर तुझा बरोबरीचा हक्क आहे. आणि अस्मिता शांत बसली. आणि अर्जुन म्हणाला, वाव, that's great. तनू, मला का नाही गं सुचत असं काही तुला गिफ्ट द्यायला? तन्वी म्हणाली, अर्जुन, कारण तूच माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहेस. मला दुसरं काहीही नको. अर्जुन म्हणाला, तरीही आता तुझ्या या बर्थडेला मला काहीतरी प्लॅन करायचा आहेच. विकी, काय देऊ रे तुझ्या फ्रेंडला गिफ्ट, जरा सांगशील का? पण विकीचं लक्ष आता अर्जुनकडे नव्हतंच. विकी तर स्टेजकडे अस्मिता आणि विवेककडे पाहत होता आणि त्यातल्या त्यात तो समाधानी होता, अस्मिता खुश आहे विवेकसोबत हे पाहून. पण शनाया मात्र खूप चिडली. तिची तर सगळी स्वप्नच धुळीला मिळाली होती आणि आता ती खूपच चवताळली होती आणि त्यातच ती आणखीन एक चूक करून बसली आणि तरातरा चालतच स्टेजवर गेली आणि हळूच विवेकच्या कानात म्हणाली, विवेक, हे तुझं काय चाललंय? तू विसरलास का अस्मिताला जाब विचारायचं? हे बघ, आत्ताच विचार, नाहीतर ती पुन्हा तुला फसवेल. आणि आता विकी तन्वीला म्हणाला, तन्वी, अर्जुन, आता मी जातो घरी. मला वाटतं अस्मिताला शुभेच्छा मी दिलेल्या आहेत आणि मला उद्या पहाटेच्या फ्लाईटने यू एसला जायचं आहे. मला तयारी करायची आहे, मी निघतो. असं म्हणून त्यानं पुन्हा एकदा विवेक आणि अस्मिताकडे पाहिलं आणि निघाला. आणि इतक्यात विवेक म्हणाला, थांब विकी आणि इकडे स्टेजवर ये. तशी अस्मिता आणि विकी चकित झाले आणि शनाया खुश झाली की आता नक्कीच विवेक या दोघांचंही प्रेम प्रकरण ओपन करणार आणि अस्मिताच्या प्रेग्नन्सीचा तमाशा करणार असं तिला वाटलं. तन्वी आणि अर्जुन आता विकीकडे बघत होते आणि मग पुन्हा विवेककडे बघत होते. आणि आता अर्जुनही पुढे झाला विकीच्या प्रोटेक्शनसाठी, कारण या विवेकच्या मनात कधी काय येईल आणि तो काय करेल काही सांगता येत नाही असं त्याला वाटलं. आणि तशीच वेळ आली तर सगळं सत्य विवेकला सांगायचं असं अर्जुननं ठरवलं. आणि विवेक पुन्हा माईकमधून म्हणाला, विकी, स्टेजवर ये, आज तुझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे आणि तू मधूनच निघून चाललास. मग विकी हळूहळूच स्टेजवर गेला आणि आता शनायाला माहीत होतं की पुढे काय घडणार आहे. ती म्हणाली, विवेक, जे काही करणार आहेस त्याच्या अगोदर रशियाच्या बंगल्याचे ते पेपर तू तिच्या हातातून घे आणि फाडून टाक.
आणि विवेक तिला म्हणाला, हो शनाया, नक्कीच. कारण शनायाला असं वाटत होतं की अस्मिता ते पेपर घेऊन विकीसोबत जाईल की काय आणि तिचं स्वप्न भंग होईल रशियाच्या बंगल्याचं मालकीण व्हायचं. मग विकी आला आणि विवेकच्या समोर उभा राहिला. शनाया पुन्हा म्हणाली, विवेक ते पेपर घे. आणि विवेक शनायाला म्हणाला, तू खरं बोलतेस शनाया. असं म्हणून त्यानं अस्मिताच्या हातातून रशियाच्या बंगल्याचे पेपर घेतले आणि शनायालाच म्हणाला, घे, हे तूच फाडून टाक. शनाया आता खुश झाली आणि तिने ते पेपर घेऊन फाडले. आता पुन्हा सगळे त्याच्याकडे चकित होऊन पाहत होते. विकी शॉक होऊन उभा होता. अस्मिताला तर काहीच समजत नव्हतं विवेकचं वागणं. आणि विवेक म्हणाला, शनाया तो फोटो जरा दाखव. आणि शनायानं खूपच तोऱ्यात तिचा मोबाईल काढला आणि तो फोटो दाखवला. विवेकने तो मोबाईल हातात घेतला आणि तो फोटो अस्मिताला दाखवला आणि म्हणाला, अस्मिता हे काय आहे? आता विकीनं सुद्धा तो फोटो पाहिला आणि विवेक म्हणाला, अस्मिता तू मला फसवतेस ना? तू याच्या मिठीत काय करतेस तेही आजच्या दिवशी? मी तुझ्यासाठी इतकं मोठं सरप्राईज प्लॅन केलं आहे आणि तू याच्यासोबत होतीस. आता अस्मिताला काय बोलावं हे समजतच नव्हतं. तिच्या डोळ्यातून फक्त घळाघळा अश्रू वाहत होते. विकी म्हणाला, विवेक माझं ऐक, हे बघ हे सगळं खोटं आहे, तू अस्मिताला काहीच बोलू नकोस प्लीज. विवेक म्हणाला, विकी हा फोटो खोटा आहे का? हा फोटो काही वेळापूर्वीचाच आहे ना? मी बरोबर बोलतोय ना? तुझं अस्मितावर प्रेम आहे की नाही बोल. विकी आता शांत झाला आणि विवेक विकीला म्हणाला, तुझं गप्प बसणंच मला सगळं सांगत आहे. मग विवेक अस्मिताला म्हणाला, अस्मिता तुझं विकीवर प्रेम आहे की नाही? आणि अस्मिता लगेच म्हणाली, नाही विवेक, माझं ऐकून तरी घे, आपल्या बाळाची शपथ घेऊन मी सांगते. आणि आता मध्येच शनाया आली आणि तिचं बोलणं तोडत म्हणाली, विवेक ही खोटं बोलते, ही बाळाची शपथ घेऊन तुला ब्लॅकमेल करेल, ही एक नंबरची चरित्रहीन बाई आहे आणि हिच्या पोटात विकीचं बाळ आहे. तसं तन्वी, अर्जुन आणि सगळेच खूप शॉक झाले आणि अस्मितासुद्धा शॉक झाली. आणि इतक्यात विवेकने शनायाच्या सनसनीत कानाखाली वाजवली आणि ओ my God, सगळ्यांनी खूपच शॉक होऊन पुन्हा तिकडं पाहिलं. समोर नक्की काय चाललंय हे कोणालाच कळत नव्हतं. सगळ्यांना धक्क्यावर धक्के बसत होते आणि सगळ्यात जास्त धक्के तर तन्वी आणि अस्मिताला बसत होते. आणि शनायाच्या डोळ्यासमोर तर काजवेच चमकले आणि विवेक खूप मोठ्यानं तिच्यावर ओरडत म्हणाला, बास बास आता खूप बोललीस तू आणि खूप ऐकून घेतलं मी. तुझी लायकी नाही तरीही मी तुला बोलू दिलं आणि तुझी लायकी नसताना तू माझ्या बायकोवर, तिच्या चरित्र्यावर संशय घ्यायचा नाही, समजलं? आणि तुझं काय चरित्र आहे हे मला माहीत आहे. आत्तापर्यंत मी तुझ्या खूप चुका पोटात घातल्या, कारण कधी काळी मीही तुझ्या भूलतापांना बळी पडत तुझ्यावर प्रेम करत होतो. पण आता माझे डोळे उघडले आहेत. आता तुला मी खूपदा बजावून सांगितलं की आमच्यापासून लांब राहा, पण तू ऐकतच नाहीस. तुझी इतकी हिंमत झाली की तू माझं अस्मिताच्या पोटातलं बाळ आहे त्याला मारण्यापर्यंत निघालीस. आणि आता हे ऐकून तर पुन्हा सगळे शॉक झाले. आणि शनाया पुन्हा कांगावा करत म्हणाली, विवेक हे तू काय बोलतोस? अरे मी असं काहीच केलं नाही. विवेक म्हणाला, हो मला माहीत होतं की तू अशीच बोलणार. असं म्हणून विवेकनं तिला आता त्याच्या मोबाईलमधलं सी सी टी व्ही फुटेजचं कव्हरेजच दाखवलं. आणि त्यात आता स्पष्ट दिसत होतं की अस्मिताच्या पायात छोट्या आर्यनला तिनं ढकलला, जेणेकरून अस्मिता तोंडावर पडावी आणि बाळ पोटातच मरून जावं. आणि दुसरा प्रयत्न तिनं अस्मिताच्या ज्यूसमध्ये औषध टाकलं होतं आणि त्या ज्यूसमध्ये बाळ मरून जायची गोळी टाकताना आणि वेटरला अस्मिताकडे जाण्याचा इशारा करताना शनाया अगदी स्पष्ट दिसत होती. आणि हे सगळं पाहून अस्मिता शॉक झाली. विकीही टेन्शनमध्ये आला. शनाया तर झरझरच उतरली. आणि विवेकने आता अस्मिताचा आणि विकीचा तो फोटो शनायाला दाखवला आणि म्हणाला, तुला इतकीही अक्कल नाही की हा फोटो काढताना एका कोपऱ्यात मी उभा आहे हे पण तुला दिसलं नाही. मी विकीचं आणि अस्मिताचं सगळं बोलणं ऐकलं आहे. अस्मिता फक्त माझ्यावरच प्रेम करते, तेही पहिल्यापासून. ती पवित्रच आहे आणि तिच्या पोटात माझंच बाळ आहे, यावर माझा कधीच संशय नव्हता आणि नसेल. आता कळलं तुला तुझी लायकी? तू एक नीच बाई आहेस आणि मला खूप वाईट वाटतंय आणि पश्चाताप होतोय की मी तुझ्यासारख्या पापी आत्म्यावर प्रेम केलं. मी ही शुद्ध नाहीच म्हणा आणि मी तशी ग्वाही पण देत नाही, पण शनाया पश्चाताप हा माणसाला अंतर्बाह्य बदलतो, पण तू बदलायला तयार नाहीस. आता हे ऐकून अस्मिता पुन्हा रडायला लागली. विवेकनं अस्मिताचा हात पकडला आणि म्हणाला, अस्मिता रडायचं नाही. तुला मला कोणतंही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. रशियाला जाण्याच्या अगोदर मी जेव्हा तुझ्याजवळ आलो तेव्हा मी तुला तशीच फील केली जेव्हा आधी करायचो. मला तुझ्या श्वासामध्ये, तुझ्या हृदयामध्ये कुठेच बेईमानी दिसली नाही. आणि खरं तर तेव्हाच मला समजलं होतं की तू फक्त माझी आहेस. तुझं आणि विकीचं काय होतं मला माहीत नाही, पण तू माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचीच नव्हतीस हे मला कळलं होतं. आणि आता शनायाला विवेक म्हणाला, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना कॉल करतोय. जेव्हा आर्यन बोलला की तू त्याला अस्मिताच्या पायात ढकललंस तेव्हाच मला तुझा डाऊट आला होता आणि मी तुझ्यावर नजर ठेवण्यासाठी सी सी टी व्हीचं कव्हरेज माझ्या मोबाईलला मागवून घेतलं. आणि आत्ताच मी पाहिलं की तू अस्मिताच्या ज्यूसमध्ये कसलं तरी औषध टाकत होतीस. माझ्या बाळाला आणि अस्मिताला जर काही झालं असतं ना शनाया, तर इथल्या इथे मी तुला शूट केलं असतं. आत्तापर्यंत तू तुझ्यावर प्रेम करणारा विवेक पाहिलास, पण आज तुझा जीव घेणारा विवेक तू पाहिला असतास. आणि शनाया आता घाबरली आणि म्हणाली, विवेक प्लीज प्लीज मला माफ कर. मी तुझ्यावर प्रेम केलं रे म्हणून हे सगळं करते. मला ही अस्मिता नकोय आपल्यामध्ये, असं ती खूप चिडून म्हणाली. आणि विवेक खूप चवताळून म्हणाला, Get out from my life, get out from office आणि आमच्यापासून लांब राहायचं. आत्ताच्या आत्ता मी तुला माझ्या ऑफिसमधून सुद्धा हाकलून देतोय. आणि आता शनायाच्या नजरेसमोर ब्रह्मांड फिरतंय असं तिला वाटायला लागलं आणि खाली मान घालून ती तिथून निघाली. इतक्यात तिला चक्कर आली. अस्मिता पुन्हा तिच्याकडे गेली. विवेक म्हणाला, नाटक करते ती, सोड तिला. तुरुंगात जायला नको म्हणून आणि आपली सहानुभूती मिळवण्यासाठी नाटक करते ही चक्कर येण्याचं. अस्मिता म्हणाली, विवेक, ती आपल्या पार्टीत आली आहे, तिच्यासोबत कोणीच नाही, तिला असं सोडून चालणार नाही आपल्याला. तिला घरीसुद्धा व्यवस्थित जाता येणार नाही. इथे मीडियावालेसुद्धा आहेत, तू जरा शांत राहतोस का? आणि आता विवेक गप्प बसला. मग अस्मितानं तिला एका रूममध्ये पाठवलं आणि तिच्या मॅनेजरला सांगितलं की डॉक्टरांना कॉल करून तिला चेक करायला पाठवा. आणि विवेक अस्मिता आणि विकीला समोरासमोर घेऊन म्हणाला, विकी, तू खरंच अस्मितावर प्रेम करतोस? विकी आता काहीच बोलत नव्हता, अपराध्यासारखा उभा राहिला होता. इतक्यात तन्वी समोर आली आणि म्हणाली, Mister Bansal, please try and understand. हे सगळं मी केलं आणि माझ्यामुळे झालंय. खरं तर मला अस्मिताचं दुःख बघवत नव्हतं. तुम्ही तिच्याशी खूप रूड वागत होता आणि म्हणून तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी आम्ही हे नाटक केलं होतं. आणि खरंच विकी अस्मितावर प्रेम करू लागला आहे, पण हे एकतर्फी प्रेम आहे. तुम्ही अस्मिताविषयी गैरसमज करून घेऊ नका. आणि विकीसुद्धा म्हणाला, I am sorry Vivek आणि अस्मिता, मी लगेच यू एसला निघालो. मी तुमच्या आयुष्यात पुन्हा कधीच येणार नाही. विवेक त्याचा हात पकडत म्हणाला, विकी, I am sorry. खरं तर तुम्ही सगळेच आमच्यासाठी इतकं काही करत होता आणि मी मात्र तुझ्यावर हात उचलला त्या दिवशी. प्रेम करणं काही चूक नाही विकी, पण प्रेम योग्य माणसावर झालं तरच ते योग्य ठरतं. मी मात्र चुकलो होतो. चुकीच्या माणसामध्ये माझं प्रेम शोधत होतो, पण माझं नशीब चांगलं की ऑलरेडी अस्मिता माझी बायको होती. आणि विकी, तुझं नशीब खराब आहे. You are unlucky man की तुझ्या आयुष्यात अस्मिता खूप लेट आली. आणि विकीने थोडा चेहरा वाकडा केला आणि म्हणाला, it's okay विवेक. आणि विवेक म्हणाला, पण अस्मिता, मी विकी तुझा खोटा बॉयफ्रेंड आहे, पण तुझा खरा बॉयफ्रेंड आहे तरी कोण? आणि अस्मिता म्हणाली, तो खूप हँडसम अँड व्हेरी क्यूट. असं म्हणून अस्मिताने एका ठिकाणी बोट दाखवलं आणि तिकडून आर्यन पळत येत होता आणि त्याला बघून विवेक हसायला लागला आणि म्हणाला, आर्यन तुझा बॉयफ्रेंड आहे? आणि अस्मिता म्हणाली, हो, मी त्याच्यासोबतच सगळं रोमॅन्टिक बोलायचे. आणि आता हे ऐकून विवेक खूप हसायला लागला आणि म्हणाला, सगळ्यांनी मिळून मला खूपच छान उल्लू बनवले. मिस्टर देसाई, तुम्हीसुद्धा यात होतात? आणि अर्जुन त्याच्या नेहमीच्या ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, oh no please, I am not interested. मला काहीच रस नाही इतरांच्या आयुष्यात डोकवायला आणि मला तेवढा वेळही नाही असली फालतूची नाटकं करायला. असं म्हणून अर्जुननं खूपच तिरस्काराने एक भुवई उंचावली. आणि आता विवेक हे ऐकून पुन्हा नाराज झाला आणि मनात म्हणाला, मी तर मिस्टर देसाईंना फ्रेंड रिक्वेस्ट करणार होतो, पण आता असं वाटतंय की नकोच.
परंतु त्यांनी माझी पुन्हा फ्रेंड रिक्वेस्ट नाकारून माझा अपमान करतील ते. ओ my God, काय ॲटिट्यूड आहे ना याचा. आणि अर्जुन सरांचा तो ॲटिट्यूड आणि ऑरा बघून तन्वी मॅडमनी डोक्यावरच हात मारला. मग आता पार्टी संपली, सगळे गेले. त्या रूममध्ये शनाया एकटीच होती. तिने घाबरतच डोळे उघडले, कारण तिला वाटलं कदाचित ती तुरुंगात असेल. पण समोर डॉक्टर होते आणि ती डॉक्टरांना म्हणाली, डॉक्टर मला चक्कर कशी आली? आणि डॉक्टर जे काही म्हणाले ते ऐकून शनायाला आधी थोडं टेन्शन आलं, पण नंतर पुन्हा विचित्र गालात हसली आणि म्हणाली, डॉक्टर तुम्हाला खात्री आहे की तुम्ही जे म्हणताय ते खरं आहे? डॉक्टर म्हणाले, हो हे खरं आहे, आणि तरीही तुम्हाला डाऊट असेल तर उद्या हॉस्पिटलमध्ये येऊन तुम्ही चेक करा. आणि शनाया म्हणाली, त्याची कर काही गरज नाही डॉक्टर. विवेक, मी तुला असा सहजच सोडणार नाही, जस्ट वेट अँड वॉच. आता ही शनाया तर काही सुधारणारातली नव्हतीच आणि बायको सोडून अशा मुलींच्या नादी लागणं किती महाग पडतं याचा धडासुद्धा विवेकला मिळणारच होता. मग आर्यनला घेऊन तन्वी अर्जुन कुणालच्या घरी गेले. त्या सगळ्यांना पाहून स्वीटी खूप आनंदित झाली आणि आर्यनचा हात पकडून म्हणाली, आर्यन चल, मी तुला माझे न्यू टॉय दाखवते. आणि आर्यनने अर्जुनसारखा खूप ॲटिट्यूडमध्ये तिचा हात झटकला आणि म्हणाला, no please don't touch me. आणि त्याचा ॲटिट्यूड पाहून सगळे हसायला लागले. मग सगळ्यांची जेवणं झाली. हॉलमध्ये सगळे गप्पा मारत बसले होते. मग आर्यन आला आणि म्हणाला, आत्तू मला तुझ्याजवळ झोपायचे आहे. रिया म्हणाली, हो का, मग जा ना झोप, स्वीटीसुद्धा बेडवर झोपली आहे, तिच्या शेजारी जाऊन झोप. आणि आर्यन तोंड वाकडं करत म्हणाला, नको, मला स्वीटी शेजारी नाही झोपायचं. रिया म्हणाली, का रे, काय झालं, तुला का नाही झोपायचं तिच्या शेजारी? आणि आर्यन म्हणाला, कारण या सुभेदारांच्या मुलींना खूप आगाऊ आहेत, झोपेतही लाता मारतात. आणि हे ऐकून सगळ्यांनी डोळे मोठे केले आणि तन्वी म्हणाली, आर्यन हे असं बोलायला तुला कोणी सांगितलं? सुभेदाराच्या मुली अँड ऑल हे काय आहे? आणि आर्यन लगेच खरं खरं बोलत म्हणाला, डॅड असे बोलतात तुला, सुभेदाराची मुलगी खूप आगाऊ आहे. आणि आत्ता तन्वीनं डोळे बारीक करून अर्जुनकडे पाहिलं आणि अर्जुन सरांनी, आता मेलो, I am totally finish, हे बिन शेपटाची वाघीण फाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही असं म्हणून खिशातून मोबाईल काढला आणि हा अतुल बोल ना, मी ऐकतोय असं म्हणून तिथून सटकला. आणि तन्वी दात ओठ खाऊन म्हणाली, सुभेदाराची मुलगी आगाऊ का? आता येच बेडरूममध्ये दाखवते तुला की ही सुभेदाराची मुलगी काय चीज आहे.